नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आली आहे सरकी राबोडीची सब्जी, जे त्याला डिंगरी असं म्हणतात मराठीमध्ये, पण मारवाडीमध्ये सरकी म्हणतात. हिवाळ्यामध्ये एकदम पातळ पातळ अशी डिंगरी येते आणि खायला पण एकदम छान लागते. आणि हा एकच महिना आहे तर आपण खाऊ शकतो. एकदम मी तिला अशी क कापून घेतली आहे आणि त्याच्याबरोबर आहे राबोडी, म्हणजे मकी ताकामध्ये भिजवून त्याला कुटून मग त्याचं पीठ बनवलं जातं आणि त्याला पापडासारखं बनवून एकदम लिक्विड पातळ शिजवून घेतलं जातं आणि ते आपण पापड कसे सुकवतो उन्हाळ्यामध्ये तसं त्याप्रमाणे सुकवलं जातं. त्याचे ॲटोमॅटिक तुकडे पडतात सुकल्यानंतर आणि अशी ही राबोडी बनून तयार होते. त्या मी आता कढईमध्ये तेल ॲड करणार आहे आणि जे काही आपल्या ऑफिसमध्ये ताई जातात त्यांना झटपट अशी याच्यामध्ये नाही लसूण नाही कांदा काही मी ॲड केलेलं नाही आहे, एकदम छान अशी बनवून तयार होते. तर जिरे आणि आपण जिरे आणि मोहरी टाकणार आहोत तेलामध्ये आणि एकदम अशी ही आपण कुकरमध्ये पण बनवू शकतो. सहा शिटी घेऊन एकदम कुकरमध्ये पण छान बनते, झटपट बनणारी भा भाजी आहे. आणि त्याला मी हिंग टाकलं आहे थोडं, थोडी हळदी टाकली आहे. हळद टाकल्यानंतर आपण भाजी टाकली ना तर भाजीचा कलर अजून उजळून येतो, जो की हिरवी भाज्या जो पण आपण बनवतो त्याप्रमाणे. आता मी हलवून दाखवते की एकदम डार्क ग्रीन कलर त्याचा एकदम पोपटसर कलर येतोय बघा, एकदम मस्त कलर येतो. म्हणून कधी पण भाजी पहिले शिजवताना पाणी न टाकता डायरेक्ट भाजी हळदीमध्ये टाकल्यानंतर हा असा कलर आपल्याला भेटतो. नंतर दोन चमचे मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे, त्याच्याने एकदम कलर छान येईल. आणि आपली जी राबोडी आहे ती आपण टाकणार आहोत. अशी वाफेवर बनवून छान होते, पण डिंगरीमुळे जी राबोडी टाकली त्याच्यामुळे आपल्याला पाणी टाकावं लागणार आहे. तर मी एक दोन छोटे ग्लास पाणी टाकलं आहे, जी की आपली पापड जी ढिंग राबोडी आहे ती शिजेल. थोडंसं आपण याला लचपच ठेवणार आहोत, म्हणजे की जेणेकरून राबोडी पाणी सोक करून डिंगरी सुकी सुकी होणार नाही. अशी डिंगरी वाफेवर हो चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आपण आणि ही एकदम आपली पाच ते दहा मिनिटात तयार होऊन होऊन जाते. ना वाटण ना घाटण, काही टेन्शन नाही, पटापट बनवून तयार होते. ना मसाले कोणते ॲड करायचे आहेत आणि एकदम छान लागते. जसं की तुम्हाला डब्यासाठी घ्यायची असेल तर तुम्ही पाणी पूर्ण बंद म्हणजे कमी करून घेऊ शकता, नाहीतर लिक्विड म्हणजे डब्यातून बाहेर येऊ शकतं. थोडं अजून पाणी टाकणार आहोत, आपली राबोडी अजून शिजलेली नाही आहे. आणि एक पाच ते दहा मिनिटात आपली राबोडी बनवून तयार होते आणि डिंगरी पण बनवून तयार होते आणि एकदम छान कलर येतो.
थोडे अजून मला वाटतं की मिरची कमी आहे म्हणून थोडं कश्मीरी लाल मिरची पावडर अजून मी एक चमचा टाकली आहे आणि अजून मी पाच मिनटं शिजवणार आहे. जास्त नाही की जेणेकरून आपली जी मिरची आपण टाकली आहे ती कच्ची नाही राहणार. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि नव्या पद्धतीने ही राजस्थानी रेसिपी बघायला कशी वाटली आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी ते बघ बघू तुम्ही माझा चॅनल बघू शकता. भेटूया, धन्यवाद.